नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहे की जर मासिक पाळीच्या दरम्यान तुम्हाला खूप जास्त रक्तस्राव होत असेल, अति रक्तस्राव होत असेल, हेवी ब्लीडिंग होत असेल पिरियड्सच्या वेळेला, तर त्याला नजरअंदाज करू नका, त्याला बाजूला करू नका. बरेचदा महिला जर स्वतःला हेवी ब्लीडिंग होत असेल किंवा त्यांच्या मुलींना हेवी ब्लीडिंग होत असेल तर त्या सांगतात की काही प्रॉब्लेम नाही बेटा, चांगली गोष्ट आहे जी गर्भपिशवीमधली घाण आहे ती योनी मार्गातून पाळीच्या रूपात बाहेर येत आहे, होऊ दे ब्लीडिंग, ते तुला सहन करावं लागेल. तर असं नाही आहे. बरेचदा खूपदा हेवी ब्लिडिंगचे पेशंट्स खूप लेट माझ्याकडे येतात हे समजून की हे नॉर्मल आहे, जेव्हा की ते जर कमी प्रमाणात असेल तर तुम्ही गोळ्या घेऊन त्याला पूर्णपणे बरं करू शकता, पण खूप जास्त ॲडव्हान्स स्टेजमध्ये तुम्ही आला तर बरेचदा गोळ्यांनी पण ते ब्लिडिंग कंट्रोल होत नाही. त्यामुळे असा जर त्रास असेल तर लवकरात लवकर डॉक्टरांना दाखवा. तर बऱ्याच लोकांना हेवी ब्लिडिंग म्हणजे किती हे माहीत नसतं, तर याबद्दल मी माहिती दिली आहे तुम्हाला पार्ट 1 व्हिडिओमध्ये. जर हे पाहिलं नसेल तुम्ही हा व्हिडिओ तर याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स किंवा चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये मिळून जाईल, ज्याच्यामध्ये मी सांगितलं की ॲक्च्युली हेवी ब्लिडिंग कधी म्हणाल तुम्ही, काय क्रायटेरिया आहे हेवी ब्लिडिंग म्हणायसाठी किंवा याला काय कारण आहे ज्यांनी तुम्हाला अतिरक्तस्राव होऊ शकतो. आणि हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण एंडपर्यंत बघायचा, कारण खूपच महत्त्वाची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे जी खूप साऱ्या कपल्सला, खूप साऱ्या महिलांना माहीत नसते. तर तुम्हाला हेवी ब्लिडिंग होत असेल आणि गोळ्या घेऊन पण ते कमी नसेल झालं किंवा गोळ्या घेतल्या आणि सर्जरीसाठी तुम्ही फिट नाही आहे, गोळ्या घेऊन कंट्रोल नाही झालं पण सर्जरीसाठी फिट नाही आहे किंवा सर्जरी तुम्हाला करायची नाही आहे, तर अशी कुठली गोष्ट आहे की जी जर तुम्ही घेत असाल किंवा जी गोष्ट तुम्हाला जे डॉक्टर देत असतील आणि ती जर तुम्ही घेतली तर तुमचं ब्लीडिंग पूर्णपणे बरं होऊ शकतं. तर अशी कुठली गोष्ट आहे ते जाणण्याकरिता व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की राहा. तर बरेचदा तुम्हाला जेव्हा हा त्रास होतो अतिरिक्त रक्तस्रावाचा आणि तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडे जाता तर डॉक्टर तुमची डिटेल हिस्ट्री घेतील, तुम्हाला किती ब्लीडिंग होत आहे, तुम्हाला ब्लड क्लॉट जात आहे का, किती पॅड्स चेंज करावं लागत आहे दिवसातून, किती दिवस ब्लीडिंग होत आहे, पोट दुखत आहे का, हे डिटेल हिस्ट्री घेतल्यानंतर तुम्हाला काही ब्लड इन्व्हेस्टिगेशन्स ॲडवाईस केले जातील. आणि हे कुठले ब्लड इन्व्हेस्टिगेशन्स असतील, तुमचं रक्त किती आहे, हिमोग्लोबिन, त्यानंतर शुगर लेवल तुमच्या ब्लडमध्ये चेक करतील, थायरॉइड लेवल्स चेक करतील. यामध्ये जर काही प्रॉब्लेम असला शुगर आणि थायरॉइड लेवल, तर हे हॉर्मोन्स जर डिस्टर्ब असेल तर नो डाऊट याचा असर तुमच्या पाळीवरती होईल. तर बरेचदा पेशंट्स येतात आणि म्हणतात मॅडम मला हा हा प्रॉब्लेम आहे, तर प्लीज सोनोग्राफी करून पाहा ना. सोनोग्राफी तर महत्त्वाची आहेच, पण त्याआधी जर तुमचे डॉक्टर्स तुम्हाला इन्व्हेस्टिगेशन्स ॲडवाईस करत असतील तर ते नक्की करा. त्यानंतर आहे सोनोग्राफी, पोटाची सोनोग्राफी, अल्ट्रासाऊंड किंवा अल्ट्रासोनोग्राफी ऑफ ॲबडॉमेन किंवा पेल्विस. ॲबडॉमेन म्हणजे पोटाचा वरचा भाग आणि पेल्विस म्हणजे नाभीच्या खालचं जे पोट आहे त्याला आम्ही पेल्विस म्हणतो. तर ती सोनोग्राफी तुम्हाला ॲडवाईस केली जाते, ज्याच्यामध्ये आपल्याला बरेचदा जर गर्भपिशवीच्या गाठी असतील तर ते माहीत होईल, पॉलिप असेल म्हणजे मांसपेशीचं गाठ जी युट्रसच्या आतमध्ये मतलब कॅव्हिटीमध्ये लटकत असते त्यांनी पण ब्लिडिंग होत राहू शकतं तुम्हाला अतिरिक्त, किंवा दोन पाळीच्या मध्ये मध्ये जर स्पॉटिंग होत असेल तर कदाचित पॉलिप तुम्हाला असू शकतं.
Then त्यानंतर जर तुम्हाला ॲडिनोमायोसिस, एंडोमेट्रियोसिस, पेल्विक इन्फेक्शन्स काही असेल तर ह्या सर्व गोष्टी सोनोग्राफीवरती माहीत पडतील, त्यामुळे सोनोग्राफी महत्त्वाची आहे. आणि जर तुमचे डॉक्टर तुम्हाला सांगत असतील तर ते करून घ्या. नंतर तुम्ही जर मिडल एज ग्रुपचे आहे, म्हणजे 30-35च्या वर आहे, तुम्हाला हेवी ब्लिडिंगचा त्रास होत आहे, सोबत व्हाईट डिस्चार्ज पण तुम्हाला होत असेल, पांढरं पाणी पण होत असेल, तर तुम्हाला पॅप स्मिअर टेस्ट बरेचदा ॲडवाईस केली जाते. पॅप स्मिअर म्हणजे काय, गर्भाशयाच्या मुखाला तिथले सेल्स घेऊन ते बघितल्या जातात, त्याच्यामध्ये काही इन्फेक्शन, स्वेलिंग, डिस्प्लेजिया, काही कॅन्सर सेल्स तर नाही आहेत, राईट. तर डिस्प्लेजिया म्हणजे काय, प्री कॅन्सरस स्टेट आहे, म्हणजे कॅन्सरच्या मध्ये रूपांतर नाही झालेलं आहे, पण आता त्या सेल्समध्ये असे काही चेंजेस सुरू झालेले आहेत की ते काही महिन्यात किंवा काही वर्षात कॅन्सरमध्ये रूपांतर होऊ शकतात. तर ही खूप महत्त्वाची टेस्ट आहे. जर तुमच्या डॉक्टरांना वाटत असतील तर ते तुम्हाला नक्की ॲडवाईस करतील आणि त्यावेळेला तुम्हाला ते टेस्ट नक्की करून घ्यायचं आहे. तर जे काही इन्व्हेस्टिगेशन्स तुम्हाला सांगितले गेले आहे ते रिपोर्ट्स आल्यानंतर तुमचे डॉक्टर्स बघतील, जर तुमचं हिमोग्लोबिन कमी आहे तर तुम्हाला आयर्नच्या लोहाच्या गोळ्या देतील जेणेकरून तुमचं हिमोग्लोबिन वाढेल. जर ते बऱ्यापैकी कमी असेल तर बरेचदा IV iron, IV लोह दिल्या जातं जेणेकरून लवकर तुमचं ब्लड वाढेल. आणि खूप जास्त जर कमी असेल ब्लड, 5-6 हिमोग्लोबिन आलेलं आहे असं काही असेल तर बरेचदा तुम्हाला ब्लड ट्रान्सफ्युजन म्हणजे रक्ताची बॉटल पण चढवली जाऊ शकते. नंतर ब्लीडिंग कंट्रोल करण्यासाठी दोन प्रकारची औषधं वापरल्या जातात. एक आहे ट्रॅनेक्झेमिक ॲसिड आणि दुसरा आहे इथॅमसायलेट नावाचं. तर कुठल्याही प्रकारचं ब्लीडिंग असेल तर ही औषधं दिल्यावरती जनरली कमी होऊन जातं, पण नुसतं ही औषधं दिलं म्हणजे परमनंट तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असं नाही आहे. जर तुम्हाला बरेचदा ही गोळ्या दिल्यावरती पण ब्लीडिंग सुरू राहतं, ब्लीडिंग तर कंट्रोल होऊन जातं पण बरेच दिवसापर्यंत ब्लीडिंग सुरू राहतं, तर अशा केसमध्ये आम्हाला गर्भनिरोधक गोळ्या द्याव्या लागतात. तर गर्भनिरोधक गोळ्यांचा वापर फक्त गर्भनिरोधक म्हणून नाही केला जात, त्याचे बरेचसे फायदे आहेत आणि त्यातला एक फायदा म्हणजे या प्रॉब्लेमसाठी गर्भनिरोधक गोळ्यांचा वापर केला जातो, ज्याच्यामध्ये इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन दोन्ही फिमेलचे जे हॉर्मोन्स असतात जे आपल्या बॉडीमध्ये आहेत ते या गोळ्यांमध्ये असतात, पण ते एका डोजमध्ये असल्यामुळे तुमची बॉडी त्याला अडॅप्ट होते त्याला. आणि जे हेवी ब्लिडिंगचा प्रॉब्लेम आहे, जर तुमचा हॉर्मोनल डिस्टर्बन्सेसमुळे असेल किंवा फायब्रॉइडमुळे असेल तो बऱ्याच प्रमाणात कमी होतो. मग अजून एक प्रकारच्या हॉर्मोन्सच्या गोळ्या असतात, त्या म्हणजे प्रोजेस्ट्रॉन हॉर्मोन फक्त. तर प्रोजेस्ट्रॉन हॉर्मोन आम्ही जनरली जर एखादी मुलीला जर अतिरिक्त रक्तस्राव होत असेल, म्हणजे 13, 14, 15 वर्षाच्या मुलीला किंवा लेट एज ग्रुपमध्ये 40-45 नंतर बरेचदा जर इरेग्युलर ब्लिडिंग आणि हेवी ब्लिडिंग असेल तर आम्ही फक्त प्रोजेस्ट्रॉनच्या टॅबलेट्स देतो. काही दिवस इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन दोन्ही देतो जेणेकरून ब्लिडिंग कंट्रोल होईल आणि नंतर फक्त प्रोजेस्ट्रॉन टॅबलेट देतो, कारण अननेसेसरी या दोन्ही एज ग्रुप्समध्ये सुरुवातीला आणि लेट एज ग्रुपमध्ये अननेसेसरी इस्ट्रोजन नाही द्यायला पाहिजे. पण हो, जर खूप जास्त हेवी ब्लिडिंग असेल, इरेग्युलर ब्लिडिंग असेल तर बरेचदा आम्ही दोन्ही कॉम्बिनेशनच्या गोळ्या देतो, पण most of the time progesterone गोळ्या देतो जर तुम्ही एक्स्ट्रीम्स ऑफ एजमध्ये असाल. त्यानंतर हे सगळ्या गोळ्या औषधं घेऊन सुद्धा बरेचदा तुमचा प्रॉब्लेम पाहून किती महिने घ्यायच्या ह्या गोळ्या, हॉर्मोन्सच्या गोळ्या 3 महिने 6 महिने तुमचे डॉक्टर ठरवतील आणि त्यानंतर बरेच महिलांचा हा प्रॉब्लेम बरेच महिन्यापर्यंत बरेच वर्षापर्यंत थांबून जातो. पण जर हा प्रॉब्लेम थांबत नसेल किंवा थांबल्यावरती परत सुरू होत असेल आणि गोळ्यांना जुमानत नसेल तर तुम्हाला सर्जिकल प्रोसिजर्स काही तुमचे डॉक्टर ॲडवाईस करू शकतात. जर तुम्ही मिडल एज असाल, जर तुमचं एंडोमेट्रियल थिकनेस खूप वाढलेला आहे, 35-40च्या वर आहे आणि तुमचं जे एंडोमेट्रियम म्हणजे जे गर्भाशयाची इनर लाइनिंग आहे त्याचं थिकनेस खूप वाढलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला खूप ब्लीडिंग होत आहे, त्याच्यासाठी DNC म्हणजे डायलेटेशन आणि क्युरेटाज जी सर्जिकल प्रोसिजर आहे, ज्याच्यामध्ये मायनर प्रोसिजर असते, घाबरायची गरज नाही आहे, ज्यामध्ये तुम्हाला OTमध्ये डॉक्टर OTमध्ये घेऊन गर्भाशयाची जी इनर लाइनिंग आहे, एंडोमेट्रियम आहे, त्याला स्क्रेप करतो, म्हणजे त्याला काढून घेतो. म्हणजे दोन त्याचे फायदे होतात, थेरापेटिक म्हणजे ट्रीटमेंट पण होऊन जाते आणि डायग्नॉस्टिक म्हणजे हे जे काही स्क्रेपिंग्स आम्ही काढतो हे तपासणीला पाठवतो. एक तर ते थिकनेस जी कमी झाली आहे त्याच्यामुळे तुमचं ब्लिडिंग थांबेल आणि जे काही सेल्स आहेत ते आम्ही हिस्टोपॅथॉलॉजिकल एक्झामिनेशनमध्ये लॅबमध्ये टेस्टिंगला पाठवतो की तुम्हाला काही कॅन्सरसारखा धोका तर नाही आहे ना, काही वेगळे इन्फेक्शन्स तर नाही आहे ज्याने तुम्हाला ब्लिडिंग होत आहे. तर हे DNCमुळे आपल्याला लक्षात येतं. त्यानंतर जर तुम्हाला गर्भाशयाच्या गाठी असतील तर बरे, आणि तुम्हाला जर दिवस राहिलेले नाही आहे म्हणजे एकही मुलबाळ नाही आहे आणि तुम्हाला गर्भाशयाच्या गाठी आहे ज्याने हेवी ब्लिडिंग होत आहे, तर मायोमेक्टॉमी नावाची प्रोसिजर असते, ती केलं म्हणजे त्याच्यामध्ये गर्भाशयाच्या गाठी काढून त्याच्यानंतर तुमचा हा प्रॉब्लेम कमी होऊ शकतो आणि नंतर तुम्ही कन्सीव्ह पण करू शकता, म्हणजे तुम्हाला दिवस पण राहू शकता. जर तुम्हाला युट्राईन पॉलिप असेल, पॉलिप म्हणजे अशी छोटीशी गाठ जी गर्भाशयाच्या आतमधून कॅव्हिटीमध्ये लटकत असते, ज्यांनी तुम्हाला ब्लिडिंग होत असतं, तर ती हिस्टेरोस्कोपी म्हणजे दुर्बीनद्वारे एक छोटीशी दुर्बीण असते जी गर्भाशयाच्या त्या मुखातून टाकून आम्ही ती काढून घेतो, तो पॉलिप काढून घेतला जातो, तर त्याला पॉलिपचं रिसेक्शन म्हणजे काढणे म्हणतो. तर अशा प्रकारे पण तुमचं जर पॉलिपमुळे ब्लिडिंग असेल तर ते कमी होऊन जाईल. मग काही ॲडव्हान्स प्रोसिजर आहेत जसं एंडोमेट्रियल ॲब्लेशन, एंडोमेट्रियल रिसेक्शन. यामध्ये काय करतो, जर तुम्ही गोळ्यांनी तुमचं हे ब्लिडिंग कमी होत नाही आहे, तुम्ही सर्जरीसाठी जर फिट नसाल तर याच्यामध्ये जे एंडोमेट्रियम आहे, गर्भाशयाचं इनर लाइनिंग आहे, त्याला आम्ही रिसेक्ट करतो, त्याला काढून टाकतो, तर ज्याने तुमचं हळूहळू ब्लिडिंग कमी होतं किंवा एकदम स्टॉप पण होऊन जातं, म्हणजे मेनोपॉज सारखी स्टेट येऊन जाते, रजोनिवृत्तीसारखी स्टेट येऊन जाते. जर तुम्ही एंडोमेट्रियमच काढून झालं तर आता ते शेड ऑफ नाही होणार, तुम्हाला ब्लिडिंग पण नाही होणार. तर अशा प्रकारे पण काही ट्रीटमेंट्स आहेत जर तुम्हाला खूप जास्त हेवी ब्लिडिंग होत असेल तर. त्यानंतर जसं की व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की अशी कुठली तरी एक गोष्ट आहे जी जर तुम्ही गर्भपिशवीमध्ये टाकत असाल तर त्यांनी ब्लिडिंग कमी होईल, तर अशी कुठली गोष्ट आहे ती म्हणजे आहे हॉर्मोनल IUD. IUD म्हणजे इंट्रा युट्राइन डिव्हाइस. तर सोप्या सरळ भाषेमध्ये सांगायचं म्हणजे तर जसं आपण कॉपर-टी गर्भनिरोधक म्हणून वापरतो तर तसंच ही हॉर्मोनल IUD आहे. कॉपर-टी पण IUD आहे पण ती नॉन हॉर्मोनल आहे, म्हणजे कॉपर-टी टी शेप जे काही डिव्हाइस आपण गर्भपिशवीमध्ये टाकतो त्याच्या अराउंड कॉपर वायर असते जे कॉपर आयन्स रिलीज करते, जेणेकरून तुम्हाला दिवस राहत नाही.
तर हे काम आहे कॉपर-टीचं. तसंच हॉर्मोनल आययूडी काय करतं, ही कॉपर-टी जी डिव्हाइस असतं त्याच्या अराउंड लिव्होनॉर्जेस्ट्रल नावाचं हॉर्मोन असतं, जे तुमच्या गर्भपिशवीमध्ये रिलीज होत राहतं, तुमच्या ब्लडमध्ये रिलीज होत राहतं. त्यांनी दोन फायदे होतात, तर एक कॉन्ट्रासेप्शन म्हणजे गर्भनिरोधक म्हणून पण ते काम करतं आणि दुसरं हे तुमचं ब्लीडिंग खूप जास्त प्रमाणात कमी करतं, राईट. तर जर तुमचं एज म्हणजे मिडल एज ग्रुप असाल तुम्ही, तुमचं फॅमिली कंप्लीट असेल म्हणजे तुम्हाला आता मूलबाळ नको असेल आणि तुम्हाला जर हा त्रास असेल, जर फायब्रॉइड पण असेल, फायब्रॉइडमुळे पण हा त्रास असेल किंवा हॉर्मोनल डिस्टर्बन्सेस किंवा ॲडिनोमायोसिस अशा कुठल्याही मुळे जर तुम्हाला हा त्रास होत असेल, गोळ्यांनी बरा नसेल होत आणि जर तुम्ही सर्जरी करू इच्छित नाही आहे, ऑपरेशन तुम्हाला करायचं नाही आहे गर्भपिशवीचं, किंवा तुम्ही सर्जरीसाठी फिट नाही आहे, तुम्हाला बीपी आहे, शुगर आहे, थायरॉइड आहे, यातलं काही आहे आणि तुम्हाला फिटनेस मिळत नाही आहे, तरी पण तुम्ही ही गोष्ट वापरू शकता. आणि जरी फिट असाल पण तुम्ही गोळ्या घेऊन थकले आहेत तर हे इंट्रायुटेराइन डिव्हाइस गर्भपिशवीमध्ये इन्सर्ट करून पहा. जर तुम्हाला हा त्रास असेल तर नक्कीच याबद्दल तुमच्या गायनेकोलॉजिस्टला माहिती विचारा, तुम्ही फिट आहे का आणि तुम्ही याला बसवू शकता का हे विचारा. जनरली हे 3 ते 5 वर्षापर्यंत बसवू शकता, म्हणजे एकदा हे गर्भपिशवीमध्ये टाकलं की नंतर तुम्हाला कुठलीच गोष्ट विचार करायची गरज नाही आहे. 6 महिन्यातून वर्षभरातून एकदा हे चेक करत राहायचं. आणि जनरली बरेचदा हे मिडल एज ग्रुप महिलांमध्ये हे टाकल्यावरती ब्लीडिंग, जर तुम्ही 40-45 मधले असाल आणि 50च्या जवळ तुम्ही जात असाल तर बरेचदा हे टाकल्यानंतर तुमचं ब्लीडिंग कमी होऊन जातं आणि हळूहळू तुम्ही रजोनिवृत्तीच्या स्टेटमध्ये येऊन जाता. मेनोपॉजच्या जवळ असाल तर मेनोपॉज जर आला तर नंतर हे काढल्यानंतर तुमचं ऑल टुगेदर ब्लीडिंग कमी होऊन ऑलरेडी थांबलेलं असतं आणि त्यानंतर तुम्ही हे काढून घेऊ शकता. तर शेवटी एवढंच सांगेल, जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्समध्ये नक्की शेअर करा, कारण after all sharing is caring. Video आवडल्यास याला लाईक करा आणि चॅनलला विथ बेल बटन सबस्क्राईब करायला विसरू नका.